तसं वाकचौरे साहेब यांनी प्रत्येक गावामध्ये सभामंडप दिलेले आहे. ज्यावेळेस ते
पक्ष बदल केला होता अचानक, त्याच्यामुळे नाकारले गेले.
म्हणजे त्याच्यात पेपरचे किती घोटाळे झाले साहेब, प्रश्नपत्रिका.
जी मोदीची लाट होती त्यावेळेस गेले विरोधामध्ये आणि बसले घरी. मग
पक्ष बदलाचा एवढा परिणाम होतो का?
होतो मग लोक.
आता लोखंडे की वाकचौरे?
वाकचौरे फुल टक्के चालणार आहे, कारण त्यांनी
आरोप हे म्हणजे सगळ्यांनी भ्रष्टाचारच्या याच्यात सगळेच जण आहे, कोणताही नेता हा धुतल्या तांदळाचा नाही आहे.
कोणाला पसंती देतील दोघांपैकी?
वाकचौरे.
नाही, आमचे वाकचौरे एक नंबरने निवडून येणार आहे यावेळेस.
आता समजा वंचित बहुजन आघाडीच्या जर नेते आहेत उत्कर्षा रूपवते, जर त्या गेल्या तर 100% त्यांच्या पाठीमागे युवक आणि चांगलं राहतील त्याच्या
टक्के साहेब वाकचौरे साहेब
तुम्ही निवडून द्यायचे आणि ते जायचे विखे साहेब.
जाणार आता आम्हाला गॅरंटी 100%.
नमस्कार, मी संदीप खळे आणि आपण पाहताय वास्तव मराठी. वास्तव मराठीच्या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. आज आपण आलेलो आहोत Shirdi Loksabha मतदारसंघामध्ये. Shirdi Loksabha मतदारसंघातील संगमनेर शहरामध्ये आपण आहोत. संगमनेर विधानसभा मतदारसंघ हा काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात यांचा मतदारसंघ असून या मतदारसंघातील नागरिकांच्या काय समस्या आहेत, या मतदारसंघातील नागरिक कोणासोबत जाणार आहेत, सदाशिव लोखंडे की भाऊसाहेब वाकचौरे, कुणाला पसंती आहे संगमनेर येथील नागरिकांशी, हे जाणून घेण्याचा प्रयत्न करू. नक्की त्यांच्या समस्या काय आहेत, ते सरकारसोबत जातील का की सरकारच्या विरोधी उमेदवाराला मतदान करतील, आदी बाबींचा आपण मागोवा घेऊ. तर चला संगमनेरकरांशी चर्चा करूया. सरकारवर खुश आहात का तुम्ही?
सर आता ह्या गोष्टीशी यांच्याशी बोला.
सरकारवर समाधानी आहात का?
हो.
काय सरकारच्या ज्या योजना आहेत त्याच्यावर तुम्ही समाधानी आहात?
सरकारने म्हणजे जे आता जे ठाकरे सरकार होतं तर ते म्हणजे त्यांनी जे पलटी मारलेली होती, म्हणजे मूळ जे आहे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे, हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे ही मूळ शिवसेना तसे पाहिले जर गेले तर ते उद्धव ठाकरेंनी थोडंसं हे केलेलं आहे, त्याच्यामुळं आपण या सरकारवर जरा समाधानी आहोत, शिंदे सरकारवर.
भाजपने अजित पवारांना पण सोबत घेतलेले, अजित पवारांवर आरोप केले होते भ्रष्टाचाराचे आणि त्यांना सोबत घेतलं, त्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
तर आरोप हे म्हणजे सगळ्यांनीच भ्रष्टाचारच्या याच्यात सगळेच जण आहे, कोणताही नेता हा धुतल्या तांदळाचा नाही आहे.
भाजपचे नेते पण आहेत का?
हो, म्हणजे सगळेच नेते सर्व त्याच्यामध्ये समाधानी आहे. म्हणजे हे भ्रष्टाचार.
लोकसभेची निवडणूक आहे, भाऊसाहेब वाकचौरे विरुद्ध सदाशिव लोखंडे अशी लढत होती, तर कोणाला पसंती राहील?
इथं आपल्या इथं जागेवर जर स्थानिकाच्या जर पाहिलं तर भाऊसाहेब वाकचौरे.
का बरं?
हां, का त्यांची कामं भरपूर झालेले याच्या अगोदर ज्या वेळेस होते ते त्यावेळेस.
सदाशिव लोखंडेवर काय नाराजी?
हां, तर ते मतदारसंघात कधी आलेच नाही, जास्त दिसलेच नाही ते.
त्या मतदारसंघात आले नाही. तर सरकारवर समाधानी आहात का तुम्ही?
नाही, केंद्र सरकारवर समाधानी, पण राज्यातल्या सरकारवर थोडंसं नाखुश आहे.
का बरं?
का आता 2.5 वर्ष तर वेगळं सरकार होतं, 2.5 वर्ष वेगळं सरकार होतं, त्याच्यामुळं कामं बरेचसे पेंडिंग राहिलेली.
पण तुमचे जे पालकमंत्री आहेत त्यांचं काम कसं आहे? राधाकृष्ण विखे.
नाही, काम तर सगळ्यांचेच चांगले आहे. कोणी माजी आमदार आहे त्यांचं काम चांगलं आहे, जे आता पालकमंत्री त्यांचं पण काम चांगलं आहे. पण कुठंतरी जे गरीब लोक आहे किंवा घरकुल वगैरे त्यांना वाळूच्या बाबतीत भरपूर समस्या येतात, त्याच्यामुळे.
वाळूंच्या काय समस्या?
नाही, आता काय झालंय की ज्यांना वाळू पाहिजे त्यांना वाळू भेटत नाही.
600 रुपयात वाळू देणार होतं सरकार, भेटते का?
नाही, आता काहींना भेटली, काहींना भेटली नाही, असे बरेच जण आहे.
वाळूचा काळा बाजार झाला.
हा, झाला, काही ठिकाणी झालाय, व्हॉट्सअपवरती येत आहे बातम्या, झाला काही ठिकाणी.
पालकमंत्र्यांनी काही भूमिका नाही घेतली का त्याच्यावर?
नाही, आता ते पालकमंत्र्यांनी भूमिका आता घेतली असं, पण जे खालचे जे कर्मचारी किंवा जे शासकीय कर्मचारी त्यांच्याकडून कुठंतरी धुळफेकीचं काम होतंय, मला असं वाटतंय.
आता लोकसभेची निवडणूक आहे, भाऊसाहेब वाकचौरे विरुद्ध सदाशिव लोखंडे, दोन्ही शिवसेनेचे उमेदवार आहेत. एक उद्धव ठाकरेंची शिवसेना, एक शिंदेची शिवसेना. तर कोणासोबत जातील संगमनेरकर?
नाही, मला तर असं वाटतं की लोखंडे साहेब जवळजवळ आता 2 पंचवार्षिक इथं खासदार होते, ते जवळपास जास्त प्रमाणात दिसलेच नाही. तसं वाकचौरे साहेब यांनी प्रत्येक गावामध्ये सभामंडप दिलेले आहे. ज्यावेळेस ते
पहिली टर्म जी त्यांची होती ती चांगली होती,
त्यांची चांगली होती, म्हणजे गावामध्ये बऱ्याचशा गावांमध्ये का त्यांच्या स्थानिक निधीतून आमदार खासदार निधीतून त्यांनी सभामंडप दिलेले.
त्याचा फायदा होईल त्यांना.
हो, त्याचा फायदा होईल, 100% फायदा होईल.
अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू आपण. सरकारवर समाधानी आहात का तुम्ही? केंद्र सरकार, राज्य सरकार?
नाही, अजिबात.
का बरं?
वाढती महागाई आणि बेरोजगारी दोन महत्वाचे.
बेरोजगारी म्हणजे कशी आहे बेरोजगारी कशी काय वाढते बेरोजगारी?
कशी म्हणजे गव्हर्नमेंट जॉब नाही आहेत, प्रायव्हेटमध्ये पण प्रॉब्लेम येतात.
मग आता त्याच्यावर उपाय काय आहे?
याच्यावर गव्हर्नमेंटनेच काही हालचाली केल्या पाहिजे ना.
गव्हर्नमेंट ठरवायची वेळ आलेली आहे, लोकसभेची निवडणूक आलेली आहे, तरुण कोणासोबत जातील?
तरुण विरोधात राहतील.
विरोधात राहतील. पण महाराष्ट्रात बीजेपीची हवा आहे, तशी या मतदारसंघात राहील?
नाही, तसं इथं नाही.
भाऊसाहेब वाकचौरे विरुद्ध सदाशिव लोखंडे, कोणाची चर्चा आहे, कोणाला पसंती आहे?
भाऊसाहेब वाकचौरे जास्त.
भाऊसाहेब वाकचौरे. का बरं?
त्यांनी आधीचे जे 5 वर्षाची टर्म होती त्याच्यात भरपूर कामं केले.
पण त्यांना दोन दोन पंचवार्षिक नाकारलेले लोकांनी.
प्रत्येक त्यांनी पक्ष बदल केला होता अचानक, त्याच्यामुळे नाकारले गेले.
म्हणजे उद्धव ठाकरेंना सोडल्यामुळे त्यांना फटका बसला का?
नक्कीच नक्कीच.
उद्धव ठाकरेंना का आस्था या परिसरात एवढे?
काय काय
उद्धव ठाकरेंबाबत सहानुभूती किंवा आस्था काय?
आस्था आहेच आहे आणि यांनी भाऊसाहेब वाकचौरेंनी आधी काम पण केलं होतं ना, जे पहिले 5 वर्षाच्या पिरियडमध्ये चांगलं काम होतं.
काम चांगलं होतं. अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू आपण.
सरकारवर समाधानी आहात का?
आम्ही शासकीय कर्मचारी.
सरकारवर समाधानी आहात का?
नाही नाही.
का बरं?
आता काय बेरोजगार बसलोय आम्ही, 2014 पासून बेरोजगार बसलोय आम्ही.
सरकारच्या भरती निघतात ना पण वेळोवेळी.
कुठं भरती निघतात? आत्ताच आमचा मित्र आहे, 2 मिनिट त्याचा सत्कार करायला आलोय. 2020 ची ऍड आहे, आज 2000 किती आहे, 24. आज त्याचा निकाल लागलाय, तेव्हा तो फोनवर बोलतोय.
मध्ये तलाठी भरती झाली,
PSI झालं, 20 ची ऍड आहे.
तलाठी भरती पण झाली ना मध्ये.
त्याच्यात पेपरचे किती घोटाळे झाले साहेब. प्रश्नपत्रिका कोणाला ताळमेळ नाही, कोणाला किती मार्क, ज्याला कमी मार्क, एकाला तर पैकीच्या पैकी पडायचे त्याच्या वर पडले. 200 पैकी किती होते? 205 मार्क.
डिजिटल पद्धती आलेली आहे आता, डिजिटल परीक्षा घेतल्या जातात, त्याच्यात पण कसा काय घोळ होतो?
हा, ते आता शासनाला विचारलं पाहिजे ना, आम्ही थोडी शासन आहे.
नाही, पण तुमचा काय अनालिसिस आहे?
मग तेच ना, डिजिटल पद्धतीत घोळ होतो म्हणजे काहीतरी कोणतरी हस्तक्षेप करतोय त्याच्यात.
परीक्षा घेणारी जी यंत्रणा आहे किंवा जी सॉफ्टवेअर आहेत, ज्या कंपन्या आहेत, त्याच दोषी आहेत का याच्यात?
हा, मला काय म्हणायचंय, काहीतरी चूक झाली आहे, मग ती चूक दुरुस्त करायचं काम शासनाचं आहे का माणसाचं आहे? शासनाचं आहे, शासनाने करायचं.
शासन जर करत नसेल तर मग काय भूमिका घ्यायला पाहिजे?
मग मतदान नाही करायचं तशा शासनाला.
असं होत नाही ना, लोक विसरून जातात मतदानाच्या वेळेस.
नाही नाही, लोक लक्षात ठेवतात, दिसत आता या निवडणुकीला दिसल ना.
आता शिर्डीमध्ये कोण असेल खासदार पुढचे, भाऊसाहेब वाकचौरे की सदाशिव लोखंडे?
नाही, आता वाकचौरे साहेबांना दिलं ना.
वाकचौरे का बरं?
मग आता लोखंडे साहेब, आता मला त्यांचा चेहराच आठवत नाही.
लोखंडे साहेबांचा चेहराच आठवत नाही. सदाशिव लोखंडे यांचा या मतदारसंघामध्ये असलेला संपर्क कमी आहे आणि त्याचा तोटा त्यांना होणार आहे. या तरुणांशी बोलल्यानंतर ते जाणवते. अजून काही नागरिकांशी बोलू आपण. केंद्र सरकार, राज्य सरकार,
समाधानी तर नाही आहे, परंतु काही लोकांचे प्रश्न सुटले नाही, काही नाही. फक्त पुढाऱ्यांचेच पोटं भरले आणि पुढारी आता जेलमध्ये जायला लागले म्हणून बाकीचे वरडायला लागले. इथून मागे सर्वसामान्य लोक मेले, कार्यकर्ते मेले, पार त्यांचे घरदार उद्ध्वस्त झाले. एक हरामखोर पुढे रस्त्यावर आला नाही का म्हटला नाही का याचं वाटोळं झालं, याला काहीतरी देऊ. आता फक्त मोठे मोठे पुढारी जेलमध्ये चालले म्हणून हे सगळ्यांची पोटदुखी झाली.
पण ते काही जेल वाचवण्यासाठी पक्ष पण बदलतात ना.
आता ते काय पैसा जेवढा झालेला नाही यांच्याकडं, मुळात आहे ना घटनेत काही दुरुस्त्या व्हायला पाहिजे. आत्ताच आमचा विषय चालला होता काय एका माणसाला एकदाच उभं राहत आला पाहिजे. 4-4 5-5 10-10 टर्म जर करू राहिले ते त्यांनाही सुख नाही, जनतेलाही समाधान नाही.
मग आता लोकसभेची निवडणूक आहे, या निवडणुकीमध्ये या परिसरामध्ये कसं वातावरण असेल? भाऊसाहेब वाकचौरेंना पोषक असेल की सदाशिव लोखंडेंना?
सदाशिव लोखंडे तर मी तोंड सुद्धा पाहिलं नाही 5 वर्षात, 10 वर्षात.
त्यांना दोन वेळा निवडून कसं दिलं जनतेने?
2 वेळा निवडून दिलं म्हणजे काय पर्याय नव्हता म्हणून दिलं. बरं आहे बा. मागच्या वेळेस
वाकचौरेंनी काम चांगलं केलं होतं पहिल्या टर्म मध्ये.
वाकचौरे सभा मंडप खूप दिले, चांगलं काम चांगलं
पहिल्या टर्म मध्ये त्यांचं काम चांगलं होतं, पण नंतर दोन वेळेस का पराभव झाला त्यांचा?
त्यांनी ते पक्ष बदलला नाही. लाटेत मोदीची लाट होती त्यावेळेस गेले विरोधामध्ये आणि बसले घरी.
पक्ष बदला
मग
म्हणजे पक्ष बदलाचा एवढा परिणाम होतो का?
होतो मग लोकांकडे लाट राहते. आजही मोदीची लाट आहे असं म्हणतात, पण सध्या तर जरा दिसत नाही. लोखंडे पडणारच आहे आता यावेळेस.
लोखंडे पडणार हे म्हणतात, लोखंडे पडणार आहे. सरकारची कामं समाधानकारक नाहीत, भ्रष्टाचार माजलेला आहे. पण तुम्हाला वाटतं का यांच्या म्हणणं बरोबर आहे?
बरोबर आहे ना. जगात जे चाललंय सध्या इथं राजकारण जे आहे सगळं चुकीच्या पद्धतीने चालू आहे ना सगळं इथे. लोकांच्या ज्या भावना आहे बा, काहीतरी काम झालं पाहिजे, व्हायला पाहिजे काहीतरी बाबतीत, तर कोणी करीतच ना काही नाही. अरे लोखंडे मग 5 वर्ष लोकांनी निवडून दिले यांनी, तरी जर कधी कार्यकर्त्यांना पाहिलं नाही, कधी जवळ केला, कधी काही कर्ज काही अडचण आली, कधी भेटायला आले कोणाला, काही गाव पातळीवर काही काम हातात दिलं त्यांनी, काही दिलं त्यांनी कधी कोणाला काही त्यांनी.
विरोधी पक्ष त्यांची भूमिका बजावतो का सरकारच्या विरोधात आवाज उठवण्याची?
आता काही प्रमाणात बजावत आहे, पण आता वरतून यांचे दाबादाबी आता आता कोणी बोलत नाही ना.
नाही, पण पहिल्यांदा जशी आंदोलन व्हायची विरोधी पक्षाची, मोठा आवाज उठवला जायचा, गल्लीपासून दिल्लीपर्यंत आंदोलन व्हायची, ती आंदोलन आता दिसतात का?
आंदोलन आता काही चालू आहे काही प्रमाणात, पण काही ठिकाणी वरतून दबाव आल्यामुळे लोकांना ते आंदोलन जाऊन देते नाही ते.
ते म्हणतात तसे भ्रष्टाचार नेते असल्यामुळे ते आंदोलनात उतरत नाहीत.
नाही उतरतेच नाही, बरोबर आहे ना ते. ते स्वतः आपण्यासाठी लोकांना ते उतरून देते नाही, कारण हे बोलतील आमच्या विरुद्ध हे करते, मग ते दाबादाबी चालू आहे त्यांची.
आता लोखंडे की वाकचौरे?
वाकचौरे फुल टक्के चालणार आता, कारण त्यांनी कामं केलेले, तेवढं सभामंडप दिलेले आहे, लोकांची जवळीक आहे त्याची, प्रत्येक जण भेटणं भेटणं येते, प्रत्येक कार्यक्रमाला येणं येते ना.
मोदी त्यांच्या प्रचाराला आले तर, फडणवीस आले प्रचाराला तर
नाही, त्यांनी काही फरक पडणार नाही त्यांना. कारण लोकांची भावना झाली की आम्हाला वरती बुद्धी असेल तरी बी आम्हाला इथं भापसा वाकचौरे पाहिजे.
भाऊसाहेब वाकचौरे पाहिजे. अजूनही काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. भाऊसाहेब वाकचौरे पाहिजे असं यांचं मत येते. सरकारवर तुम्ही समाधानी आहात का बरं?
नाही, महागाई जास्त वाढवली.
आधी काँग्रेसच्या काळात तुम्हाला काय जाणवत होतं,
काँग्रेसच्या काळात चांगलं होतं.
पण आता का असं अशी परिस्थिती आहे?
आता हे काय मोदींनी सगळे महागाई वाढवून ठेवली. गॅस टाकी पहिले 350-400 होती, आता 1000-1100 रुपये.
आता लोकसभेची निवडणूक आहे, खासदार कोण या भागाचे माहिती आहे का तुम्हाला?
भाऊसाहेब वाकचौरे, सदाशिव लोखंडे.
कोणाला पसंती देतील दोघांपैकी?
वाकचौरे.
का बरं?
वाकचौरे चांगलं आहे.
वाकचौरे चांगले आहे. हे वाकचौरे म्हणतायत. तुम्हाला काय वाटतं, वाकचौरे आणि सदाशिव लोखंडे यांच्या कामामध्ये काही फरक आहे?
लोखंडे आम्हाला कधी दिसलेच नाही ना. गेले 5 वर्षे लोखंडे आता डायरेक्ट इलेक्शनच्या काळामध्ये दिसले.
पण भाऊसाहेब वाकचौरेंना दोन वेळा सदाशिव लोखंडेंनी पाडलंय, ते कसं काय बरं?
ते आता लाटेची होते ना, लाट होती ती, काय चांगले चांगले पडले त्यावेळेस.
दोन वेळेस लाट होती.
हा, मोदी लाट होती ना. आता मोदीना देशाचं वाटोळं करून टाकलं आता.
मग आता लाट नाही का? लाट नाही आता.
शेतकऱ्यांची कांद्याचं काय चालू आहे आज, कांदा ऊस सगळंच वाटोळं केलं मोदींना.
इथं तिरंगी लढत झाली. उत्कर्षा रूपवते जर वंचित बहुजन आघाडीकडून उभ्या राहिला तर यांची परिस्थिती कशी होईल दोन उमेदवारांची?
नाही, आमचे वाकचौरे एक नंबरने निवडून येणार आहे यावेळेस.
पण उत्कर्षा रूपवते ज्या काँग्रेसच्या नेत्या आहेत त्या जर वंचितकडे गेल्या तर त्या वाकचौरेंच्याच मतदान खाते.
जरी राहिले तरी ते नाही नाही, तसं काही नाही. इथं पक्ष चालतो, इथं बाळासाहेब थोरातांचं काम मोठं आहे आमच्या संगमनेरमध्ये, त्याच्यामुळं इथं आमचा वाकचौरे एक नंबर मतांनी निवडून येणार.
उत्कर्षा रूपवते, सदाशिव लोखंडे आणि भाऊसाहेब वाकचौरे अशी जर लढत झाली, उत्कर्षा रूपवते ह्या जर वंचित बहुजन आघाडीकडून लढल्या तर भाऊसाहेब वाकचौरे यांना धोका होऊ शकतो.
नक्की होऊ शकतो, कारण भाऊसाहेब वाकचौरेंनी या ठिकाणी 5 वर्ष सुरुवातीला निवडून आल्या, रामदास आठवलेला पाडलं. त्याच्यानंतर भाऊसाहेब वाकचौरेंनी खूप विकास कामं दाखवली. म्हणजे खासदार निधी काय असतो या जिल्ह्याला त्यांनी दाखवून दिला. परंतु फक्त समाज मंदिरं बांधणं हा विकास होऊ शकत नाही. आम्हाला विकास काय पाहिजे की तरुणांच्या प्रश्नांसाठी MIDC आल्या पाहिजे, उद्योग वाढला पाहिजे, शिक्षणामध्ये शिक्षण खुलं झालं पाहिजे, शिक्षणामध्ये सवलती झाल्या पाहिजे, इथे जिल्ह्यामध्ये MIDC आल्या पाहिजे, अकोला तालुक्यामध्ये MIDC आल्या पाहिजे.
तुमचे मंत्री आहेत ना बाळासाहेब थोरात, त्यांनी आणलं नाही काही सगळं?
त्यांनी आणलं किंवा नाही आणलं, त्यांनी तर त्यांनी जो प्रयत्न केला तो केला असेल तोडका मोडका.
पण खासदारापेक्षा मंत्री मोठेच ना.
नक्कीच
तुमचे थोरात साहेब बऱ्याच वेळा मंत्री राहिले, तुम्ही जे प्रश्न सांगितले ते थोरात साहेबांनी का सोडवले नाही?
त्यांनी त्यांना ते शक्य झालं नाही.
पण खासदारांपेक्षा मंत्री मोठेच ना.
नक्कीच
मंत्र्याला जर शक्य होत नसेल तर ही अपेक्षा तुम्ही खासदारांकडून कसं शक्य ठेवता?
केंद्राकडून, केंद्राची ताकद मोठी ना. आणि तुम्ही जे म्हणता की इथे आता ह्या तीन तिरंगी लढतीमध्ये लोखंडेला तर समाज नाकारणारच आहे, कारण 10 वर्ष या माणूस कधीही कुठेही दिसला नाही.
आता 10 वर्ष
आणि आज आम्ही सामाजिक राजकीय काम करत असताना आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना तो अजून लोखंडे काळा आहे का गोरा हे माहिती नाही. तेव्हा सर्वसामान्यांचा प्रश्न सोडाच. खासदार वाकचौरेंच्या बाबतीत बोलायचं झालं तर त्यांचंही काम एवढं काही खास राहिलेलं नाहीये आणि त्यांनी शिर्डी संस्थांमध्ये भ्रष्टाचार केला होता. परंतु काँग्रेसचे जे आता समजा वंचित बहुजन आघाडीचे जर नेते आहेत उत्कर्ष रूपवते, तिने जर कधी हा काँग्रेस
त्या काँग्रेसच्याच नेत्या आहेत, त्या वंचित मध्ये गेल्या आणि तिकीट जर घेतलं तरचा विषय तो.
हा जर त्या गेल्या तर 100% त्यांच्या पाठीमागे युवक आणि चांगलं राहतील. त्यांच्या आजी आजोबाही राजकारणात आणि समाजकारणामध्ये त्यांचं चांगलं स्थान आहे.
त्यांच्या वडिलांना स्वीकारलं नव्हतं ना लोकांनी.
त्यांच्या वडिलांना स्वीकारलं तर त्यांनी अपक्ष उमेदवारी केली होती. त्या टायमाला रामदास आठवले पण होते त्यांच्या विरोधात आणि भाऊसाहेब वाकचौरे होते. आणि त्यावेळेस भाऊसाहेब वाकचौरे नुकतेच राजकारण म्हणजे नोकरीतून सेवानिवृत्त होऊन राजकारणात आले होते. आणि त्या टायमाला एक शासकीय नोकरीमधला माणूस 100 कोटीचा मालक कसा असू शकतो? कारण या सगळ्या मागासवर्गीय जातीचे लोक आहेत आणि मागासवर्गीयांकडे 100 कोटी कसे असू शकतात? त्याच्या चौकशीची घरी त्याच्या संपत्तीची चौकशी होणं गरजेचं होतं. ईडीवाले काय झोपलेले आहे काय देशातले?
मागासवर्गीय काय संपत्ती नसू शकते.
100 एका त्यांचा जर कधी सगळा इतिहास बघितला भाऊसाहेब वाकचौरेंचा, तर त्यांच्या ते शासकीय प्रशिक्षण याच्यामध्ये होते, सेवेमध्ये होते आणि जिल्हा परिषदेमध्ये होते.
त्यांना वरदहस्त असेल ना कोणत्या तरी नेत्याचा, कोणत्या नेत्याचा वरदहस्त होता?
त्या टायमाला त्यांनी विखे पाटलांनी त्यांना साथ दिली, बाळासाहेब थोरात यांनी साथ दिली आणि रामदास आठवलेला पाडलं.
आता ह्या वेळेस विखे पाटील वाकचौरेंना साथ देतील का?
शक्यच नाही.
का बरं?
त्यांना आता मग त्यांचे मामा मोदी तिथं बसले नाही का, त्यांच्यावर कसं ते
वाकचौरेंवर त्यांचीच कृपा राहिलेली आतापर्यंत असं बोललं जाते.
नक्कीच नक्कीच, तो तर वाकचौरे साहेब त्यांच्याच पाया पडून पुढे आलेला आहे.
मग आता ते मदत नाही करणार का पक्ष वेगळा असला तरी?
आता शेवटी पक्षाची भूमिका त्यांना घ्यावं लागेल लोखंडे साहेबांची. पण
उघड झाली पक्षाची भूमिका, आतून काय होईल का गोलमाल?
गोलमाल विखे काय करतील काही सांगता येत नाही, कारण विखेंची भूमिका ही नेहमी दुटप्पी असलेली आहे आणि विखेंनी चांगल्या चांगल्याला झोपवलेलं आहे. आठवले सारख्या एवढ्या दिग्गज माणसाला झोपवलं तेव्हा विखेंच्या बाबतीत काय बोलायचं?
उत्कर्षा रूपवते जर उमेदवार असतील तर बाळासाहेब थोरातांची काय भूमिका असेल?
बाळासाहेब थोरातांची भूमिका जशी छुपी मदतच होईल तिला.
छुपी मदत होईल, हे म्हणतात बाळासाहेब थोरातांची छुपी मदत होईल उत्कर्षा रूपवतेंना.
नक्कीच होईल, नक्कीच होईल.
काय वाटतं तुम्हाला?
नाही नाही, 101% मी सांगतो का साहेबांनी आम्हाला सांगितलेलं आहे का आपला जो पक्ष आहे राहुल गांधीला वर निवडून देण्याचं काम करायचं आहे. आपले वाकचौरे साहेबांनाच पूर्ण 100% मतांनी निवडून देणार. साहेबांचा आम्हाला पूर्ण आदेश असाच.
परिस्थिती काही
उत्कर्षा रूपवते आणि भाऊसाहेब वाकचौरे आणि सदाशिव लोखंडे या तिघांमध्ये जर लढत झाली तर संगमनेर तालुका कोणासोबत जाईल?
ते 100% पण वाकचौरे साहेबांसोबत त्यांचं काम आहे, त्यांनी काम केलेले आहे, तुम्हाला सांगतो मी. हा का त्यांनी
उत्कर्षा रूपवते त्यांना साथ नाही देणार?
अहो तसं नाही, ते फिलहाल आमच्या जे इथलं जे वातावरण आहे
त्या काँग्रेसच्याच आहेत ना, म्हणजे काँग्रेसमध्येच आहेत ना आता.
आहे, पण पक्ष आता ते हा फुटेल ना पक्ष.
पक्ष फुटला काय, भाऊसाहेब वाकचौरेने तर सगळीकडे उड्या मारून आला.
आला पण शेवटी पक्षाचा आदेश दिलाय ना आता, काँग्रेस पक्षाचा आदेश आहे.
बीजेपी मध्ये बीजेपी मध्ये होता, शिवसेनेतून आला.
काँग्रेस पक्षाचा आदेश आहे का तुम्ही वाकचौऱ्याला निवडून द्या.
ठीक आहे, आदेश गोष्ट वेगळी आहे.
आदेश आज शेवटी काँग्रेस पक्षाचं काम मोठं आहे ना.
शिवसेनेतून बीजेपी, बीजेपीतून काँग्रेस, शिवसेनेतून बीजेपी, बीजेपीतून काँग्रेस. आणि हे बघा, भाऊसाहेब वाकचौरे का हा समाजासाठी किंवा देशासाठी काही बाजूला पडला नाही, तो त्याच्या स्वार्थासाठी बाजूला पडलेला आहे. पहिल्या निवडणुकीमध्ये रामदास आठवलेंच्या विरोधात आम्ही काम करून भाऊसाहेब वाकचौरेला काम निवडून आणलं. त्याच्या सगळीकडे मी सभा केलेल्या आहे. परंतु या त्या 5 वर्षामध्ये कार्यकर्त्याला काही मान सन्मान मिळेल असं भाऊसाहेब वाकचौरेंनी कोणतंही कर्तृत्व केलेलं नाही.
नेत्यांनी पक्ष बदलायचे आणि कार्यकर्त्यांनी त्याची बाजू घ्यायची, हे कसं वाटतं तुम्हाला?
नाही, ते तर शेवटी वरून चालत आलेलं आहे आता ते काय
आपण ते पक्ष बदलत राहणार आणि कार्यकर्त्यांनी किती दिवस फरफट करून घ्यायची अशी?
ते त्यांच्या फायद्यासाठी.
नाही नाही, ते आता वरून आपले फरफट होतीच ना आता.
फरफट होते ना, मग किती दिवस करून घ्यायची?
कोण नाही, फरफट तर नाही का व्हायला पाहिजे, फरफट नाही व्हायला पाहिजे ते तसं वरून.
आता आम्ही ठामपणे राहून उत्कर्षाला निवडून देऊ.
आम्ही ठामपणे राहू,
हे बघा,
आणि उत्कर्षाला निवडून देऊ.
काँग्रेसला निवडून निवडून देऊ.
पण तुमचे जे उमेदवार आहेत ते ठाम राहतील का?
हो हो, 100%.
उमेदवार नाही नाही नाही,
नाही तर तुम्ही निवडून द्यायचे आणि जायचे विखे पाटलांबरोबर.
नाही नाही, आता 100% साहेब, वाकचौरे साहेब आमच्या
भाऊसाहेब
तुम्ही निवडून द्यायचे आणि ते जायचे विखे साहेबांबरोबर.
नाही जाणार. आता आम्हाला गॅरंटी, 100% गॅरंटी.
वाकचौरेचा भरोसाच नाही.
अशी काय गॅरंटी दिली त्यांनी?
तो काही नाही, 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 काही नाही.
मोदींची गॅरंटी दिली का?
तो माणूस सत्तेसाठी कुठेही जाऊ
नाही नाही, राहुल गांधीला गॅरंटी दिली त्यांनी.
का थोरातांची गॅरंटी दिली?
शकतो, काही करू शकतो.
नाही नाही, आमच्या बाळासाहेब थोरात साहेबांची गॅरंटी आहे.
बाळासाहेब थोरातांची गॅरंटी.
हो हो.
आपण संगमनेर शहरात होतो आणि येथील नागरिकांशी संवाद साधला. सदाशिव लोखंडे, भाऊसाहेब वाकचौरे की उत्कर्षा रुपवते, नक्की संगमनेरकर कोणाला साथ देणार हे आपणाला पुढील काळात पाहावे लागेल. व्हिडिओ जर्नलिस्ट विलास बोरसर, संदीप खळे, संगमनेर नगर.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव मराठी.